तर मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत एक महत्वाची अपडेट. रणजित निंबाळकर सर यांचा जीव की प्राण हिंद केसरी सर्जेचं पुढील 2 मैदानात नियोजन फिक्स झालेलं आहे. 100% फिक्स आहे मित्रांनो. आणि या मैदानातील पैरे सुद्धा फिक्स झालेले आहेत, तेच आपण आज पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, त्याआधी मित्रांनो, अशाच बैलगाडा क्षेत्रातील अपडेटसाठी आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, अखंड महाराष्ट्राच्या मनातील जोडी हिंद केसरी जोडी बऱ्याच दिवसांनी एकत्र पाळणार आहे. मित्रांनो, 17 जुलै रोजी कातर खटाव या ठिकाणी भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचे मैदान आयोजित करण्यात आलं आहे. त्या ठिकाणी हिंद केसरी सर्जासोबत आपला नवम हिंद केसरी बकासूर 100% पाळणार आहे. त्यानंतर 22 जुलै पार पडणाऱ्या बैलगाडा मैदानात हिंद केसरी सर्जाचा पायरा हा पब्लिकचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील आडवली यांचा मथुर पाळणार आहे. मंडळी, दोन्ही मैदानात सर्जा गुलालात राहो हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.